नमस्कार, मी सतीश माने, रिजनल एग्रोनॉमिस्ट, I C L. आज आपण केळी बागे उभे बागेमध्ये उभा असताना आज कांदेबाग केळी लागवडीच्या केळी प्लॉटची साधारण पक्वतेची किंवा मुख्य घडवाढीचा कालावधी बऱ्याच प्लॉटमध्ये सुरू आहे आणि अशा वेळी आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं हा एक महत्त्वाचा विषय शेतकरी बांधवांसमोर आहे. आणि आज आपल्याला अपेक्षित असं आहे की घडांची एक समान फुगवण झाली पाहिजे, घडाला वजन चांगलं आलं पाहिजे. त्याचबरोबर अशा ह्या विपरीत परिस्थितीमध्ये केळी पिकांच्या पानाचं आयुष्य चांगल्या पद्धतीने मिळणं अपेक्षित आहे किंवा पानांची संख्या चांगल्या पद्धतीने संरक्षित राहिली पाहिजे. आणि मग हे करण्यासाठी आपल्याला खत व्यवस्थापनाचा पर्याय निवडत असताना आज आपण या ठिकाणी फर्टीफ्लो पोटॅशियम प्लस म्हणजे आठ शून्य सत्तेचाळीस अधिक सात गंधक अशी या अन्नद्रव्याची शिफारस केळी बांधवांसाठी करतोय. या ग्रेडची पीएच साधारण दोन पॉईंट आठ आणि विद्राव्यता साधारण एकशे नव्वद ग्रॅम प्रति लिटर पाणी अशी विद्राव्यता असलेली ग्रेड आहे. आणि या ग्रेडचा वापर केळी उत्पादकांनी केळी घड निसवणीनंतर घडवाढीचा कालावधी आणि घडाची पक्वतेची अवस्था हा जो काही साधारण दोनशे वीस तीस दिवसानंतरचा जो पूर्ण पॅच आहे याच्यामध्ये साधारण प्रति हजारी पाच किलो प्रति एकरी प्रति पाचव्या दिवशी अशा पद्धतीचं व्यवस्थापन जर केलं तर निश्चितपणे आपल्याला केळी पिकाची एक समान फुगवण असेल, चांगल्या पद्धतीचं वजन असेल किंवा केळींच्या पानांचं आरोग्य असेल, या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने मिळतात आणि आपल्याला एक दर्जेदार आणि निर्यातक्षम उत्पादन मिळण्यामध्ये निश्चित मदत मिळेल. Thank you.